Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
चाकूचा धाक दाखवून मोबाईल लुटणारे दोघे जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरात मोबाईल आणि वाहन चोरीच्या वाढत्या घटनांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर एका व्यक्तीला चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावणाऱ्या दोन लुटारूंना पोलिसांनी जेरबंद केले. सत्तावीस फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन संशयित आरोपी नागपूर सुरत बायपास महामार्गावरील पुलाच्या खाली असलेली माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीने पथक रवाना करून या दोघा आरोपींना ताब्यात घेतले. यात गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले, वय वर्ष वीस, राहणार चितोड नाका आणि अभय अशोक झोटे, वय वर्ष तेवीस, राहणार चितोड रोड धुळे या आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. गुन्ह्याचा तपास करीत असताना आरोपींकडून पन्नास हजार रुपये किमतीची होंडा ऍक्टिवा, वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेला धारदार चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देताना अप्पर अधीक्षक किशोर काळे म्हणाले,
काल आमच्या एल सी बीच्या टीमनं त्यांचे A P I Shrikrishna Padre साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व एल सी बीच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत, मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे एल सी बीचे ए पी I Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, श्याम निकम तसेच पोलीस कर्मचारी पंकज खैरमोडे, धर्मेंद्र मोहिते, मुकेश वाघ, सुरेश भालेराव, शशिकांत देवरे, सुशील शेंडे, अमोल जाधव आणि राजीव गीते यांनी महत्वाची भूमिका बजावली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.